अजितदादांच्या जाण्यानं संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. दादांचं कुटुंब आणि कार्यकर्त्यांच्या डोळ्यातले अश्रू अजून सुकले नाहीत, मात्र त्याआधीच नेत्यांना घाई झाली आहे ती वारसदाराची. ही घाई बघून राजकारणात संवेदनांना काही जागा नसते, मात्र माणूस म्हणून आपल्या मनातल्या संवेदनाही मेल्या आहेत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादीनं विमान अपघातात आपला सर्वात मोठा नेता गमावला. गुरुवारी सकाळी 11 वाजता अजितदादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. मात्र दुर्दैव अजित पवारांची चिता विझण्याआधीच चर्चा सुरू झाली ती म्हणजे अजित पवारांच्या वारसदाराची. आणि लगेच बातम्या येऊ लागल्या की प्रफुल्ल पटेल आणि भुजबळ यांनी सुनेत्रा पवारांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री पदाबाबतही चर्चा सुरू केली आहे. त्यानंतर काही तासातच शरद पवार गटांच्या नेत्यांनीही सुनेत्रा पवारांची भेट घेतल्याच्या चर्चा सुरू झाल्या. एका पाठोपाठ एक नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आणि चर्चा सुरू झाली ती फक्त आणि फक्त उपमुख्यमंत्री पदाची.
भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे.
आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना
हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब रे.
मुंह पे आ रहा है।
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीकडे राहावं.
अरे तू बूम सगळा
हाँ, बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेलांची ही प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीनंतरची आहे. राष्ट्रवादीच्या एका शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेत पुढील घडामोडींवरही चर्चा केली. त्यामुळे एकच प्रश्न उपस्थित होतो, दादांच्या अस्थी रवाना होण्याआधी इकडे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी रवाना झाले होते.
दादांच्या जाण्यामुळे जी काही पोकळी भरून दादांच्या जाण्यामुळे जी काही पोकळी झालेली आहे ती जर भरून काढायची असेल तर आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांनीच नेतृत्व केलं पाहिजे, अशी माझी देखील स्वतःची भूमिका आहे. कारण शेवटी पक्ष एकसंघ चालवायचा, शेवटी महाराष्ट्रामध्ये दादांनी जे कार्यकर्ते जपलेत त्यांना सगळ्यांना सामावून घ्यायचं. वहिनीवर दुःख जरी असेल, दुःखाचा डोंगर जरी असेल, तर त्यांनी स्वतः या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं.
हे बघा, अजितदादांना कालच अग्नी दिलेला आहे. अजितदादांचं जाणं या धक्क्यात सावरलेला नाही. आणि कधी जर कोणी त्यांच्या नावानं राजकारण करत असेल तर ते सर्वस्वी चुकीचं आहे. एकतर त्यांचा कुटुंबावरचा आघात मोठा आहे. त्यांचे जे तळागाळाचे कार्यकर्ते ते सोडून द्या, ते मंत्री बेंत्री वगैरे ते त्यासाठी झालेले असतात, बरं का. तळागाळाचा कार्यकर्ता जो आहे, सामान्य माणूस आहे, ज्यांचा अजितदादांशी अनेक कारणांना संबंध आला, त्यांना बसलेला धक्का हा महत्वाचा आहे.
या सगळ्या घडामोडी पाहता एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे राष्ट्रवादीला गडबड कशाची? अजून आपल्या नेत्याच्या चितेची आग शांत होण्यापूर्वी उपमुख्यमंत्री आणि राजकीय वारसदार होण्याची घाई नेमकी कोणाला झाली होती? आणखी काही दिवस थांबता आलं नसतं का? राष्ट्रवादीला आणखी संयमानं घेता आलं नसतं का? राष्ट्रवादी एवढी घाई का करते? राष्ट्रवादीला फुटीची भीती वाटते का? की राष्ट्रवादीत नेतृत्वाची स्पर्धा सुरू झाली आहे? असे एक ना अनेक प्रश्न सच्चा दादा प्रेमीला पडल्याशिवाय राहणार नाही. पण हे राजकारण आहे, यात व्यक्ती गेला की समीकरणं बदलतात आणि गरज पडली की दुश्मनही दोस्त होतात. त्यामुळे राजकारणात काहीही होऊ शकतं. Bureau report, LS Marathi.